वीज अंगी लखलखे ज्याच्या तो मर्द मराठा, तेज माथी चमकते ज्याच्या तो मर्द मराठा. भीमरूपी महाकाय जणू तो शोभे मर्द मराठा, मायभूतुला पुत्र म्हणून लाभे मर्द मराठा, मर्द मराठा.
मराठा मर्द मराठा मराठा मर्द मराठा मराठा मर्द मराठा हे मराठा मर्द मराठा.
धगधगत्या भूमीत रुजला मातीत वाढला, स्वराजाचे स्वप्न रंगवून वाघावानी लढला. तलवारीच्या पाती संगे रक्ताने माखला, शिवबाच्या साथीने जाने महाराष्ट्र घडविला.
मराठा मर्द मराठा मराठा मर्द मराठा मराठा मर्द मराठा हे मराठा मर्द मराठा.
रक्षण करती आई भवानी भक्ताला पावली, तोरणा गडी धन संपत्ती तानाजी सगावली. गडभोवती लढण्यासाठी तटबंदी बांधली, शूरवीराने रणांगणी प्राणाची आहुती दिली.
मराठा मर्द मराठा मराठा मर्द मराठा मराठा मर्द मराठा हे मराठा मर्द मराठा.
राजाधिराज शिवछत्रपती महाराज के. मित्रो, सगळ्यात जास्त या महाराष्ट्रामध्ये फक्त शेतकरी आहे, सत्तर टक्के शेतकरी आणि सत्तर टक्के शेतकऱ्याचं कट हे आज शिक्षणापासून वंचित आहे. खूप जण म्हणतायत या मराठाला आरक्षणाची गरजच नाही. अरे आंधळ्या डुचक्या बांगे, जरा नीट बघ, खेड्यामध्ये सगळ्यात जास्त मराठा राहतोय, तो शेतकरी आहे आणि तोच सगळ्यात जास्त या महाराष्ट्रामध्ये आत्महत्या करतोय. मित्रांनो, आज आपल्या आरक्षणासाठी संपूर्ण महाराष्ट्र मराठवाड्याने एकत्रित आलेला आहे. तीनशे साठ तीनशे साठ दिवसा वर्षानंतर हा मराठा पहिल्यांदा एकत्र आलेला आहे. इथून पुढे एकत्र ही एकी आपण तोडायची नाहीये. आज आपण एकी तोडली तर कोणी येऊन आपली मारून जाईल. विचार करा, एकत्र राहा, तर एकत्र राहताल तर विजय होताल. यासाठी मित्रांनो, आज आपल्याला लाखोच्या संख्येने मराठा एकत्र आले. प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी, प्रत्येक तालुक्याच्या ठिकाणी आपण मोर्चे काढले. घंटा हलवायला काढले का मोर्चे आम्ही? तुम्हाला जाग आणण्यासाठी आम्ही मोर्चे काढलेले, निवेदना दिलेले आहेत आम्ही. प्रत्येक कलेक्टरकडे आमच्या निवेदन आहेत, तरी त्याच्यावर अजूनही तीन महिने, तीन ते चार महिने झालेले आहेत, अजूनही कुठल्या प्रकारची कारवाई केली नाहीये. शंड आहे सरकार, शंड आहे. या शंड सरकारला तुम्हाला आम्हाला जागा करावं लागणार आहे. आपण जर गेल्या वर्षी सॉरी काही महिन्यापूर्वी आपण झेंडे घेऊन मोर्चे काढले, आता ते झेंडे घरी ठेवावे लागतील आणि बांबू घेऊन रस्ते उतरावे लागतील, त्याच्याशिवाय सरकार जागे होणार नाही. आता सध्या महाराष्ट्राभर ना महानगरपालिकेच्या आणि जिल्हा परिषदच्या निवडणुका चालू आहेत. एवढीच विनंती आहे, समोरचा मराठा आहे की नाही ते जरा बघा आणि तो आपल्यासाठी काम करणार आहे की नाही तेही बघा. राजाधिराज शिवछत्रपती, राजाधिराज शिवछत्रपती शिवाजी महाराज के, शिवाजी महाराज के जय. जिजाऊ, जय जिजाऊ. धन्यवाद.
वेळ दौडू नका, संधी सोडू नका, हो संघटित सारे आता. हे एक मराठा अभिलाख मराठा, बोला एक मराठा अभिलाख मराठा.